तुम्ही बसलेला काल या सभागृहामध्ये शिक्षक आमदारांनी एक विषय काढला होता की आझाद मैदानावर जे शिक्षकांचं आंदोलन चालू आहे त्यामध्ये एकाने रॉकेन घेऊन आत्मदान करण्याचा प्रयत्न केला होता सभापती महोदय त्यावेळा आपण निवेदन देण्याची सूचना केली होती सभापती महोदय काल परभणी जालना बीडमध्ये सुद्धा अशा प्रकारचं आत्मदन करण्याचा प्रयत्न झाला आज धाराशिवमध्ये पेट्रोल ओतून आत्मदन करण्याचा प्रयत्न होत आहे त्यांची मागणी जी आहे की शासन त्याच्याकडे दे लक्ष देत नाही त्यांचं म्हणणं एवढंच आहे की चौदा ऑक्टोबरचा टप्पा अनुदान जी आर काढून अनुदान देत नाही या संदर्भामध्ये आंदोलन चालू आहे चा। चा। आणि म्हणून शिक्षक आता जर स्वतःला पेटून घेत असतील तर शासनाने हे घेतलं पाहिजे आणि म्हणून माझी विनंती अशी आहे की या बाबतीमध्ये सभागृह संपायच्या आतमध्ये शासनाने याचं निवेदन करण्याची परणी करावं प्रामुख्याने शिक्षण मंत्री शालेय त्याच्यावर मांडाने कारण आपल्याला हे काय आता लपवून ठेवता येत नाहीये की वेगवेगळ्या लोकोपयोगी ज्याला आपण म्हणतो की व्यक्तीला डायरेक्ट बेनिफिट देणाऱ्या सवलती गेल्या काही काळात गेल्यामुळे चुकीचं चुकीच आवश्यकता होती आता राज्याची आर्थिक स्थिती ही अशी आहे की थोडं थांबून हो एक गोष्ट करावं मी सभागृहात मांडलं तर माझ्यावर हक्क येईल पण मला थोडस गणित कळतं त्याप्रमाणे पण मी त्यातलं व्यावहारिकता म्हणतो भाई आता बजेट जे झालं ना सँक्शन ते सँक्शन होऊन एकतीस मार्च म्हणजे या बजेटमधले पैसे मिळतात आणि एकतीस मार्च नंतर पुन्हा एकदा नव्याने बँकेचं लोन नेणं त्याच्या मर्यादा मर्यादा वेगळ्या कारणाने आपण मर्यादेचा आत आलेलो असतो प्लस केंद्राचं आपल्या डायरेक्ट टॅक्सेसच्या अगेन्स्ट जे मिळणार डबल मिळून मिळणार आहे हा डायरेक्ट टॅक्सेसचं कॉन्ट्रीब्युशन आम्हाला मोठं आहे आणि या सगळ्यातून एक एप्रिल नंतर ही दर दर जी दरवेला फायनान्स फायनान्स बँकांनी हजार इंजिनी उत्तर दिलं की फायनान्स देत नाहीये लायब्ररीच्या हिस्टाने खूप गोष्टी एक एप्रिल नंतर स्वत होतील आता हे आंदोलकांना कसं समजवायचं तर मग त्यासाठी मी अधिकृत निवेदन करायला होतो जर आम्ही जीआर काढलाय जीआरचा अर्थ जसा आहे की सरकार बांधील आहे तसं आहे की भूत त्याच्यात जातात त्याने किंवा निर्णय झाला होता पाच हजार रुपयाचा स्टॅम्प घ्यायचा आम्हाला कधीही अनुदान नको असून अनुदान कडे आलो आलो बरेच पुढे आलो तीन टप्पे झाले मला वाटतं चौथ्या टप्प्या हो तीन टप्प्यात झाल्या चौथ्या आहे आलोय मी मी सभागृहाला निवेदन करावं शशिकांजींसारख्याने मुद्दा उपस्थित केल्या त्याचं उत्तर दिलं पाहिजे की सरकार जेव्हा जी आर काढतं सरकारचा एक रुपया कुठे जात नाही एका नोटच आहे पाचशे रुपयाची त्यामुळे अधिकृत निवेदन कराल नोट मी भावना बोलायचं